अ, तुझी राज ठाकरेची मिमिक्री प्रचंड लोकांना आवडते.
हो, हो.
सो तुला आत्ता एखादं कुठलं वाक्य किंवा काय राज ठाकरेंची मिमिक्री किंवा तु- तुला जे
<chuckles>
हसतायनाचं प्रमोशनच करण्यासाठी त्या
राजकारणाची आवडेल.
अ, नाही, मी तुम्हाला एक किस्सा सांगतो की राजसाहेब ठाकरे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत आणि माझं भाग्य की मला त्यांना दोन तीन वेळा भेटता आलं.
स्टाईलमध्ये.
अ, एकदा त्यांनी हवाई उद्यानंतर पण बोलावलं होतं सगळ्या टीमला की प्लीज या तुम्ही. त्यानंतरही दोन तीन वेळा मला भेटण्याचा योग आला. तर मध्यंतरी जेव्हा नवीन घर त्यांनी अ, ते इंटिरियर वगैरे सगळं झालं, तेव्हा एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी भेटलो होतो त्यांना. तर ते आत बसले होते. तो किस्सा मी त्यांच्याच आवाजात सांगतो. <clears throat> ते बसले होते आणि मला म्हणाले, कसं वाटलं, कसं झालंय? म्हटलं खूप छान झालंय सर घर. हत्ती बघितले का? हत्ती दोन. ते असे छोटे छोटे दोन चांदीचे हत्ती होते. म्हटलं फार सुंदर आहे सर. हां. आता एकाचा फोन आला होता कार्यकर्त्याचा, साहेब दोन हत्ती पाठवतोय. अरे म्हटलं दोन ऑलरेडी आहेत, आता तू दोन पाठवतोय. तिसऱ्याचा पण फोन आला, दोन हत्ती पाठवतोय. म्हटलं हे बघा हत्ती खूप झाली, एकदा एक माहूत पाठव म्हणजे झालं.
भारी.
तर ते, ते स्वतः बोलले, ते त्यांना ते हजरजबाबीपणा आणि ते सुचणं त्या क्षणाला, ते मला वाटतं ते फार कमाल आहे. अ, त्यामुळे मला ती व्यक्ती, व्यक्ती म्हणून मला प्रचंड आव-, आवडतात. अर्थातच ते ग्रेट राजकारणी आहेत, पण कलाकार म्हणून जेव्हा भेटायची संधी मिळते ना, तेव्हा ते सगळं बाजूला ठेवून स्वतःतला कलाकार एक जागा करतात आणि खूप, अ, मित्रासारखे गप्पा मारतात. ते आमचं भाग्य आहे मला वाटतं.
पण तुझ्या कुठल्या तरी मिमिक्रीवर ते चिडले होते का? किंवा आतापर्यंत एवढ्या वेळा तू राज ठाकरेंची मिमिक्री केली आहे, दरवेळेला कौतुकच केलंय.
नाही. नाही, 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 कधीच नाही. हो, हो, हो. कारण मला असं वाटतं की ती, ती व्यक्ती स्वतः, अ, व्यंगचित्रकार आहे. म्हणजे, अ, म, अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वतः व्यंगचित्रकार होते, त्यामुळे सगळ्या कलाकारांविषयी त्यांना एक वेगळी आस्था होती किंवा एक वेगळं बॉन्डिंग होतं प्रत्येकाशी. म्हणजे पु ल देशपांडेंपासून, अ, आचार्य अत्रेंपासून ते आजपर्यंतचे सगळे कलाकार आपण पाहिले जे साहेबांना भेटायचे, बंगल्यावरती जायचे किंवा साहेब कार्यक्रमांना जायचे. तर मला वाटतं की राजसाहेबांचं पण तसंच आहे, त्यांच्यात एक तो व्यंगचित्रकार दडलेला आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे की हे असं केलं तर विनोद होईल, मग अगदीच ते सरळ करायला गेलं तर विनोद नाही होणार मग तिकडं. त्यामुळे त्यांना त्याची जाण आहे. त्यामुळे मला नाही वाटत की ते भविष्यात कधी चिडतील.